शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर प्रकाश माळी. आज आपण आल्याविषयी चर्चा करणार आहोत. आल्यामध्ये तंत्रज्ञानाचा वापर करताना आपण दोन हजार दोनपासून बऱ्याच गोष्टीमध्ये वेगवेगळे बदल करत आलो आहोत आलेलो आहोत. महत्त्वाचं म्हणजे बेणे प्रक्रिया, त्याच्या अगोदर रान तयार करणे, गादी वाफे बनवणे, त्यानंतर आपण भर लावणे, खताचे डोस करणे, पाण्याचे नियोजन करणे आणि शेवटी अद्रकची सड आणि रोगाचं योग्य प्रकारे नियंत्रण करणे. या गोष्टीवरती आपण बऱ्या प्रमाणात आपण हातखंडा मिळवलेलाच आहे. अशा वेळेला थोडंसं आपल्याला नवीन एक तंत्रज्ञान आपण यामध्ये अवगत केलं पाहिजे की जे अंदाजपंच आपण जे खताचे नियोजन करतो किंवा औषधाचे नियोजन करतो, ह्याच्यासाठी जर आपण पानाचं परीक्षण करणं आणि त्यामार्फत जर आपण पिकात काय आहे, पिकाला काय गरज आहे, पिकामध्ये कोणते कोणते अन्नद्रव्य गेलेले आहेत ह्याचा अभ्यास जर केला तर आपल्याला त्या प्रमाणात खताचे नियोजन करणं सोपं जाईल. म्हणजे खत हे महत्त्वाचं आहे की जे अन्नद्रव्ये पिकामध्ये लागू झाले की रोग आणि किडीला ऑटोमॅटिक अटकाव आणण्याचं काम करत असतात. म्हणून रोग किडी असं सडे होत्या, अळीचा अटॅक येतो, अशा वेळेला न्यूट्रिएंटचं कॉम्बिनेशन बस बसणं महत्त्वाचं असते. म्हणजे पानाची जी अवस्था आहे, पान कुठल्या पद्धतीमध्ये काम करते ही जर आपण बघितलं तर महत्त्वाचं काम आपल्याला होऊन जाईल. त्यासाठी मी सुचवतो की पा पानदेठ परीक्षण करताना तीन तीन वेळाला करावं, जेणेकरून एकतर साठ दिवसानंतर, की जेणेकरून ह्याचं साठ दिवसानंतर केलेल्या पानदेठ परीक्षणाच्या आधारावरती आपण हे जर ठरवू शकतो की फुटव्याची संख्या वाढण्यासाठी काय खताचे नियोजन करावं लागेल. नंतर एकशे वीस दिवसानंतर जे आपण पानदेठ परीक्षण करणार आहोत त्याच्या आधारे आपण असं ठरवू शकतो की वाढीच्या अवस्थेमध्ये काय खताचं नियोजन करावं लागेल. आणि एकशे ऐंशी दिवसानंतर पानदेठ परीक्षण करतो त्यावेळेला आपण ठरवू की लागणारी खतं कोणती आहे की जी वाढ चांगली होईल, क्वालिटी चांगली बनेल यासाठी नियोजन करण्यात आले. तर पानं काढण्यासाठी एका प्लॉटमधनं एक वरून पाचव्या नंबरचं पान हे शंभर पानं एका प्लॉटमधनं काढली गेली पाहिजे. ती आपण वर्षा अग्रो तासगावच्या माध्यमातून आपण त्याचं पान परीक्षण करून आपल्याला डोस बनवण्यासाठी त्याचा फायदा होईल. त्यासाठी मी तुम्हाला शिफारस करतो किंवा सांग सांगू इच्छितो की खताचे नियोजन करताना ड्रीपचा असो किंवा फवारणीचा असो, पानदेठ परीक्षण केल्याशिवाय अनावश्यक अनागोंदी खताचा वापर करू नका.